दिवाळी आली की सगळ्यात आधी एकच मनात प्रश्न येतो, यावर्षी रांगोळी कोणती काढू? हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी komal आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. दिवाळी जवळ येते आणि दिवाळीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्याचे डिझाईन्स लागतात आणि आपल्याला वेगवेगळ्या रांगोळ्या काढायच्या असतात, पण त्या रांगोळ्या आपल्याला सुचत नाहीत, कारण एकच दिवस रांगोळी न काढता आपल्याला दिवाळीचे पाच ते सहा दिवस सकाळ संध्याकाळ रांगोळी काढावी लागते आणि कोणती का रांगोळी काढू हा विचार करत बसण्यात इतका वेळ जातो आणि तेवढा वेळ पण आपल्याकडे नसतो. मग शेवटी काहीतरी थोडंफार रांगोळी काढून आपण घेत असतो. म्हणूनच तुमचा हा मौल्यवान वेळ वाचवण्यासाठी मी घेऊन आली आहे माझ्या काही रांगोळीच्या डिझाईन्स मी तुमच्याबरोबर शेअर करते. दिवाळी स्पेशल पंचवीस सुंदर अशा संस्कारभारती रांगोळीच्या डिझाईन्स. ह्या डिझाईन्समुळे तुम्हाला थेट आयडिया येतील आणि तुमचं घर उजळून निघेल. तर ह्या माझ्या मी काढलेल्या दिवाळी स्पेशल पंचवीस रांगोळ्यांच्या डिझाईन्स यामुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल रांगोळी काढण्यासाठी. आणि आता विचार करण्यात वेळ न घालवता थेट रांगोळी काढायला लागा.
कुठलीही रांगोळी तुम्हाला जर आवडली असेल तर हा व्हिडिओ पॉज करा आणि त्या रांगोळीचा स्क्रीनशॉट काढून ती रांगोळी तुम्ही तुमच्या दारात काढू शकता आणि तुमचं दार अतिशय छान पद्धतीनं सुशोभित करू शकता. तर ह्या सगळ्या मी काढलेल्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला क कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि अशाच नवनवीन उपयुक्त अशा व्हिडिओंसाठी आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि ह्या रांगोळ्या तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींच्या बरोबर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.